Hello everyone, welcome in Mahi's Kitchen and Home, Puja and Devdarshan also. For this Navratri, I have started a devotional program which is जागर स्त्री शक्तीचा उत्सव स्त्री सन्मानाचा. In this video, I am going to start the second episode. Om Gan Ganpataye Namaha. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते. जागर स्त्री शक्तीचा हे या वर्षीचं माझं नवरात्री प्रोग्राममधलं टॅगलाईन आहे. स्त्री शक्ती काय आहे हे जाणून घेण्यासाठी सर्व स्त्रियांना किती संघर्ष करावा लागतो. याच्या आधीच्या फर्स्ट एपिसोडमध्ये मी याच्यावरती अध्ययन पण केलं होतं आणि हे पण रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला होता की स्त्रीजन्म काय असतो, स्त्रीजन्म का झाला. सगळ्यात पहिले हे माहिती करून घेणं खूप गरजेचं आहे. आदिशक्ती ती पण एक स्त्रीच आहे, पण तिला कसं सगळं तिचं आयुष्य घडवावं लागलं, किती संघर्ष करावा लागला, प्रत्येक पावलं पावली तिला कसं अनुभव आला किंवा तिने जे जे महात्म्य आहे तिचं, त्याच्यामधून आपण स्त्री जन्म म्हणून काय काय शिकू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यामध्ये रिप्रेझेंट करण्याचा प्रयत्न केला. त्याला चांगला प्रतिसाद पण आहे आणि विशेष करून हा प्रतिसाद आहे त्याला की मी चेक केलं ऑल ओव्हर इंडियामधले जेवढे व्ह्युअर्स आहेत तर त्याच्यामध्ये मेल व्ह्युअर जास्त आहे. हा, ह्याच्यामध्ये मी आता फिमेल्सची बाजू घेणार आहे बरं का. का बरं? कारण की आत्ता सध्या नवरात्रीसाठी सगळ्या लेडीज घर आवरतात, तर त्याच्यामुळे त्यांना एखाद्या वेळेस वेळ नसेल मिळाला. पण पुरुषांनी सुद्धा, लहान लेकरांनी सुद्धा स्त्रीचा आदर करणं महत्त्वाचं आहे. स्त्रीचा आदर केला तरच तुम्ही आदिशक्तीला माहीत करून घेऊ शकता ना. तिचं पूजन तेव्हाच तुमचं सुफळ संपूर्ण होईल ना, जर तुम्ही एखाद्या स्त्रीचा आदर करताल. मग काय अर्थ आहे नवरात्री करून? तुम्ही विचार करा ह्यावरती पहिले. एक स्त्री म्हणून कधी कधी आपल्याला असं वाटतं ना, मी कधी कधी ह्या देवीसमोर येऊन खरं खरं सांगते मी, मला काही वैताग आला विनाकारण असं वाटलं की नाही, अरे आपण स्त्रीच्या जन्माला आलो म्हणूनच इतका संघर्ष आहे का? काय चूक आहे आपली?
असं प्रत्येक स्त्रीला वाटतंच ना. किती आपण स्त्री जन्म म्हणून जन्माला आलो, किती लोक आपल्या जन्माचा उत्सव साजरा करतात, किती जणांना आनंद होतो की आपण त्यांच्या घरी एक त्यांची शक्ती म्हणून किंवा त्यांच्या घरामध्ये एक आपण स्त्री म्हणून जन्माला आलो, तर किती लोक आनंद करतात? खूप कमी लोक ना. याच्या आधीच्या एपिसोडमध्ये त्यामुळंच प्रथम स्त्रीची निसर्गचक्रासाठी निर्मिती कशी झाली, स्त्रीची शक्ती काय आहे, स्त्री सुंदर असते पण मग ती शक्तिवान कसं काय आहे, विचार करण्यासारखा आहे ना. प्रत्येक स्त्रीमध्ये वेगळी ऊर्जा आहे, कार्यक्षमता वेगवेगळी आहे, कौशल्य वेगवेगळं आहे, वेगवेगळी रचना आहे तिची, तिचं स्वरूप वेगवेगळं आहे. विचार करण्यासारखं आहे हे सर्व काही. प्रत्येक स्त्री वेगळी आहे, पण ती स्त्री म्हणून कसं रिप्रेझेंट होते हे एक एक स्त्री जाणून घेऊ शकते आणि तिला हे माहिती असतं की ती कसं संघर्ष करते जीवनाचा. तर निसर्ग नियमासाठी प्रथम स्त्री म्हणून जन्मलेली देवी प्रसूती, जन्मली म्हणजे तिला ब्रह्मनिर्मित घडवण्यात आलं. त्यानंतर तिचं प्रजापती दक्ष यांच्यासोबत नुकतंच वैवाहिक आयुष्य सुरू झालेलं होतं. इथपर्यंत मी या आधीच्या एपिसोडमध्ये कथा सांगितली होती आणि सर्व गोष्टींचा तर्कवितर्क करून योग्य माहिती मिळवून मी त्याला रिप्रेझेंट केलेलं होतं. आधीच्या एपिसोडमधलं सगळ्यात इम्पॉर्टंट जे गोष्ट होती ती म्हणजे आदिशक्ती आणि स्त्रीचा काय संबंध. तर हा खूप महत्त्वाचा विषय आहे स्त्रीबद्दल जाणून घेण्यासाठी. आणि आदिशक्ती आणि स्त्री कसं एकरूप आहेत तर हे मी त्यामध्ये समजवण्याचा प्रयत्न केला होता. आता देवी प्रसूती ही आदिशक्तीची कोण आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला मग सुरू करूया आजची कथा. स्वर्गलोकामध्ये देवी प्रसूती आणि दक्षराज प्रजापती यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. सर्वांचे आशीर्वाद घेऊन त्यानंतर ब्रह्मदेवाची आज्ञा घेऊन देवी प्रसूती आणि दक्षराज प्रजापती पुन्हा पृथ्वीलोकावरती आले. दक्षराज प्रजापती पुन्हा त्यांच्या कार्याला लागले, जे की त्यांचं कार्य होतं मानव जीवन निर्मिती आणि त्याकरता सर्व लोकांची व्यवस्था कशी करायची, नगररचना कशी करायची, राज्यव्यवस्था कशी करायची, अर्थव्यवस्था कशी करायची, हे सर्व त्यांचं एक राजा म्हणून कार्य होतं. देवी प्रसूती सुद्धा आपल्या पतीच्या सर्व कार्यांमध्ये त्यांची सहाय्यता करायची.
सुद्धा आपल्या राज्यामध्ये आपल्या हातून लोककल्याणासाठी काय काय कार्य होऊ शकते ते सर्व गोष्टींकडं ती लक्ष द्यायची, लक्षपूर्वक सगळं काम करायची. पुढे त्यांच्या संसारिक आयुष्यामध्ये त्यांना दोन मुली झाल्या. प्रथम दोन मुली झाल्या, ज्या की होत्या दिती आणि आदिती. आता दक्षराज प्रजापतीबद्दलच्या ज्या सगळ्या कथा आहेत, तर त्यावरून सर्व लोक हे असा विचार करतात की अरे, मुलगी झाली म्हणून त्यांनी किती अकांड तांडव केला असेल, त्यांचा विरोध केला असेल, त्यांचा अस्वीकार करण्याचा प्रयत्न केला असेल. तर हे साफ चूक आहे. दिती आणि अदितीच्या जन्मामुळे तर दक्षराज प्रजापती आणि देवी प्रसूती यांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांच्या नामकरण सोहळ्यामध्ये त्रिदेवांना सुद्धा आमंत्रित केलं आणि त्यांचे शुभ आशीर्वाद सुद्धा मिळवले. प्रजेसाठी सर्व व्यवस्था योग्य आहे का नाही ह्याबद्दल दक्षराज प्रजापती आणि देवी प्रसूती तर आधीपासूनच सजग होते, पण आता त्यांचा कार्यभार वाढला होता, कारण दोन मुलींचा तिथे जन्म झाला होता. दिती आणि आदितीचा दक्षराज प्रजापती आणि देवी प्रसूतीनी खूप लाड केला. त्यांना चांगले वळण लावले, चांगले संस्कार दिले. कशाचीही कधी कमतरता होणार नाही याची सगळी दक्षता ते लोक घेत होते. दिती आणि अदिती हळूहळू मोठ्या होत होत्या. दुडू दुडू त्या राजमहाली धावायच्या, खेळणी खेळायच्या. त्यामध्ये आदिती तर तिचं खेळणी दितीला देत होती, पण आदितीचे जे खेळणी आहेत ते दिती नेहमी हिसकावूनच घ्यायची. दोघीही जशा जशा मोठ्या होत होत्या तसे तसे त्यांचे स्वभाव प्रकट होत होते. आदिती तर समजूतदार होत होती. कधी कधी ती सगळ्या गोष्टींना समजून घेत होती, पण दितीचा तर नेहमी हट्टच असायचा, आदितीलाच हे का दिलं, हे तिचंच का आहे, तिची सारखीच वस्तू मला पण पाहिजे, म्हणून ती खूप हट्ट करायची. लहानपणापर्यंत ते ठीक होतं, पण जशी जशी ती मोठी होत होती तसं तसं सगळ्यांना समजत होतं की एक प्रकारे तिच्यामध्ये थोडं ईर्ष्याभाव जागृत होत होता. पण तरी पण दोन्ही बहिणी आहेत, दोन्ही सोबत वाढताय म्हणून काही जणांनी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला. दक्षराज प्रजापती आणि देवी प्रसूती ज्या प्रकारे त्यांच्या या पहिल्या दोन मोठ्या मुलींचा सांभाळ करत होते, त्या कृपा आशीर्वादामुळे देवांना पण हेच वाटलं की ह्यांच्याच घरी मुलींचा जन्म झाला पाहिजे. पुढे त्यांच्या संसारिक आयुष्यामध्ये नक्षत्रासारख्या 27 मुलींचा जन्म झाला. नक्षत्रासारख्याच, नक्षत्रासारख्या म्हणजेच जे आपण 27 नक्षत्र म्हणतो त्या स्त्री जन्मातले ते दक्षराज प्रजापतीच्या मुलीच होत्या त्या. घरात इतक्या मुली आहेत तर त्यांचा सांभाळ करताना देवी प्रकृतीला वेगवेगळे अनुभव येत होते. प्रत्येकीचा स्वभाव वेगळा, प्रत्येकीचा वर्ण वेगळा, कौशल वेगवेगळे, आवड निवड वेगवेगळी. या सर्व गोष्टींचा देवी प्रसूती आणि दक्षराज प्रजापती स्वीकार करत होते आणि त्यांच्यामध्ये काही कमतरता असेल तर त्यांना चांगलं वळण लावत होते, त्यांना चांगले संस्कार देत होते, त्यांना चांगलं ज्ञान प्राप्त होईल याची ते काळजी घेत होते. आता इकडे दक्षराजाचा तर राज्य विस्तार होतच होता, सोबतच त्यांच्या महाली जे त्यांचं संसारिक कार्य आहे ते सुद्धा सुव्यवस्थित चालू होतं. मुली असल्यामुळे घरात तर नेहमी उत्साहाचं वातावरण असायचं. प्रजापतीच्या राजमहाली कार्यरत असलेल्या सर्व दास दासी सुद्धा हेच म्हणायच्या की किती उत्साहपूर्ण वातावरण आहे, दिवस असं वाटतो की जसं काय आज सणच आहे एखादा. या सर्व मुलींपैकी कोणी खेळणी खेळायची, कोणी धनुर्विद्या शिकायची, कोणी युद्ध कौशल शिकलं, कोणी शास्त्राभ्यास करायचं, कोणी गृहकार्य करायचं. मुली एकाहून एक विशेष होत्या. आपण विचार करू शकतो 27 नक्षत्र स्वरूपात त्यांच्या घरी मुली जन्माला आल्या, नक्षत्रासारखी मुलगी म्हणून आपण काही काही मुलींना संबोधन करतो, तर नक्षत्रच त्यांच्या घरी जन्माला आले तर त्या मुली किती विशेष असतील. इतक्या मुली असून सुद्धा दक्षराज प्रजापतींनी त्यांच्या मुलीला सर्व संस्कार दिले, सर्व गुणकौशल्य दिले, शास्त्राभ्यास सुद्धा त्यांना येत होता. त्या सर्व मुलींची सुव्यवस्था करताना कधीही दक्षराजाने किंवा देवी प्रसूतीने त्यांचा तिरस्कार केला नाही. काही काळ लोटला, त्यानंतर दिती आणि अदिती उपवर झाल्या. त्यांच्यासाठी कोण योग्य राहील याची दक्षराज प्रजापती शोधाशोध करत होते. सोबतच त्यांना हे सुद्धा दुःख वाटत होतं की आपल्या मुली इतक्या राजवैभवात वाढलेल्या आहेत, त्यांचं पुढं संसारिक कार्यामध्ये कसं होणार, आपल्या राजमहाली जसं आहे तसंच सर्व काही त्यांच्या आयुष्यात असेल का याचीच त्यांना चिंता होती. त्यांच्यासाठी सर्व शुभ कार्य सुरुवात करण्याच्या आधी दक्षराज प्रजापती आणि देवी प्रसूतीने एक यज्ञ कार्य करायचं असं ठरवलं. त्यानिमित्त त्रिदेवांना आमंत्रित करण्यात आलं. शुभ मुहूर्त पाहून यज्ञ कार्याला सुरुवात करण्यात आली. भव्य दिव्य सुसज्जित व्यवस्था करण्यात आली.
सर्व निमंत्रित लोक हळूहळू तिथे येत होते. सोबतच ब्रह्मदेव सुद्धा तिथं आले होते. आपल्या मानसपुत्राच्या प्रथम यज्ञ कार्यासाठी ब्रह्मदेव सर्व निर्देश करत होते. श्रीहरी विष्णू सुद्धा तिथे आले, पण महादेव तर कुठेच दिसत नव्हते. ते कुठे गेले होते हे सर्वजण विचार करत होते. पण ते सुद्धा तिथे आमंत्रित होतील ह्याची सर्वांना खात्री होती. सर्व यज्ञ कार्याची काय व्यवस्था आहे, पूजेची काय व्यवस्था आयोजित केलेली आहे, त्याबद्दल काय करायचं आहे, कसे निर्देश द्यायचे आहे, हे ब्रह्मदेव बघत होते. आणि त्रिदेवांचे काय आसन असणार आहे, कुठे कोण कोण विराजमान होणार आहे, ते सुद्धा ते बघत होते. पण जेव्हा ते मुख्य अतिथींच्या आसनाकडे गेले तेव्हा त्रिदेवांसाठी समान आसन होतं. हे पाहून तर ब्रह्मदेवाला इतका राग अनावर झाला की इतका संताप केला त्यांनी की हे आसन असं का ठेवलेलं आहे, माझं स्थान सर्व त्रिदेवांमध्ये सर्वोच्च आहे असं ते म्हणू लागले. मी सृष्टी निर्माण केली, हे संसार कार्य, हे सर्व संसार कसा चालू आहे, त्याला कोण जबाबदार आहे ह्याचा कधी विचार केला का? माझं आसन त्रिदेवांच्या समान का? असं ब्रह्मदेवांनी सांगितलं. सर्व लोक आश्चर्यकारक रीतीने ब्रह्मदेवाकडे बघत होते. ब्रह्मदेवाला इतका अहंकार झाला होता की त्यांचा पाचवा शीश प्रकट झालं होतं. सृष्टी निर्माण करताना जी शक्ती त्यांना मिळाली होती ती आदिशक्ती आणि आदि ब्रह्मकडून मिळाली होती याची त्यांना विस्मृती झाली होती. आपण सृष्टी निर्माण करू शकतो याचा त्यांना इतका अहंकार झाला की त्यांनी एक आणखी वेगळी सृष्टी निर्माण करायचं ठरवलं. निर्मित आणखी उत्पन्न होणाऱ्या रचनांमुळे सर्व पृथ्वी लोकामध्ये थरकाप उडाला होता. सर्व ठिकाणी धरणीकंप होत होता. आता पृथ्वीचा नाश होतो की काय अशी स्थिती निर्माण झाली होती. तेव्हा श्रीहरी विष्णूने प्रसंगावधान राखण्यासाठी महादेवाला तिथे उपस्थित करण्याचं ठरवलं. श्रीहरी विष्णू जेव्हा महादेवासमोर पोहोचले तेव्हा महादेव एका ठिकाणी एकटक विचार करत होते. त्यांना चिंतित आणि एकसारखा विचार करण्यामागच्या सर्व गोष्टींमुळं श्रीहरी विष्णूंनी विचारलं महादेवाला की तुम्ही असा काय विचार करत आहे? तेव्हा महादेवाने हे सांगितलं की आपली उत्पत्ती कशी झाली, आपलं काय कार्य आहे, आपल्याला काय कर्तव्य आहे, आपली निर्मिती कशी झाली याचाच मी विचार करतो. आपणच शक्ती आहोत असा गैरसमज कधी आपला दूर होणार? आपल्यापेक्षा पण कोणी मोठी शक्ती आहे त्याच्यामुळंच आपण आहोत ह्याचा मी विचार करत असतो. पण ती शक्ती काय आहे ती कधीच आपल्यासमोर प्रकट झाली नाही. मग आपण त्याचा शोध कसा घ्यायचा हेच मी विचार करत असतो.
तेव्हा लगेचच श्रीहरी विष्णूंनी महादेवाला हे सांगितलं, तुम्ही असा विचार करताय पण ब्रह्मदेव तर तसा विचार करत नाहीये. आत्ता सृष्टीची काय स्थिती आहे ते तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. हे सर्व महादेवाने ऐकल्यावरती महादेव आणि श्रीहरी विष्णू त्वरेनेच त्या यज्ञ मंडपात उपस्थित झाले. ब्रह्मदेवाकडून जी रचना उत्पन्न होत होती त्याच्यामध्ये निसर्ग निर्मितीच होत नव्हती आणि आपण अयशस्वी होत आहोत याचा त्यांना इतका संताप होत होता, त्यामुळे धरणीकंप होऊन आता पृथ्वीच नष्ट होते का काय अशी वेळ आली होती. तत्क्षणी महादेवाने विलंब न लावता, कोणी काय म्हणेल याचा विचार न करता, काय याच्यावरती प्रतिक्रिया केली पाहिजे याचाही काही न विचार करता सर्वात पहिले महादेवानी त्यांच्या त्रिशूळाने ब्रह्मदेवाचं ते पाचवं अहंकारी शीश त्यांनी त्याचा शिरच्छेद केला. आता ह्यावर काही लोक असं म्हणू शकतात की महादेवाने शिरच्छेद केला, महादेवाने शिरच्छेद केला, पण अहंकार एक शिरच असतं, त्याचा त्यांनी छेद केला होता. जेव्हा ब्रह्मदेव पूर्वस्थितीत आले तेव्हा त्यांना स्वतःचा जे अहंकार होता त्याच्याबद्दल खूप पश्चाताप झाला. सृष्टी निर्माण, सृष्टी रचना, त्याचं संचालन याच्यामध्ये आपला जितका भाग आहे तितकाच श्रीहरी विष्णू आणि महादेवाचा सुद्धा भाग आहे हे त्यांना पटलं होतं. तिन्ही देव आता मुख्य तीन आसनांवरती विराजित झाले होते. ब्रह्मदेवाने दक्षराज प्रजापतीला यज्ञ कार्याला सुरुवात करा असं सांगितलं, पण पूजेसाठी तर दक्षराज एकटेच बसले होते. यावरती यज्ञ सुरू होण्याआधी योग्य तर्क करण्यासाठी महादेवाने असं विचारलं दक्षराज प्रजापतीला की प्रसूती देवी तुमच्या सोबत का नाहीये, त्यांना या यज्ञामध्ये का सहभागिता नाहीये? पण संसार कार्यामध्ये तुमची अर्धभागी आहे, मग तिचा हा अधिकार आहे की तिने यज्ञामध्ये सम्मिलित होणं खूप गरजेचं आहे, मग तिला उचित स्थान का नाही, तिला उचित सन्मान का नाही? तेव्हापर्यंत दक्षराज प्रजापतीला आपण सर्व सृष्टी संचालनामध्ये आपण एक राजा आहोत याचा त्यांना गर्व होत होता. त्या गर्वाची खूप सूक्ष्म रूपामध्ये वाढ होत होती. त्यांनी कधी हा पुरुषी अहंकार आपल्याच मुलींवरती कधीही काढला नाही. तुम्ही स्त्री आहेत आणि मी तुमचा पिता आहे असं त्यांनी कधीही दर्शवलं नाही. पण आपली पत्नी असलेल्या प्रसूती देवीला कधी गृहकार्यामध्ये काही चूक घडली, एखाद्या मुलीला सांभाळताना काही चूक घडली तर तिला त्याचा परिणाम भोगावा लागत होता.
इतक्या मुलींची आई असलेल्या देवी प्रसूतीमध्ये सुद्धा हळूहळू सहनशक्ती वाढतच होती. यज्ञकार्यामध्ये स्त्रीला अर्धभागिता का नाहीये याचं उत्तर देताना दक्षराज प्रजापतीने हे सांगितलं की स्त्री, तिला पुरुषा इतका तिला मान्यता द्यायची, तिला तिचं बरोबरीनं स्थान द्यायचं का? पुरुष आणि स्त्रीच्या कार्यक्षमतेची काय बरोबरी, असं म्हणत दक्षराज प्रजापतीने सर्वांना निरुत्तर केलं होतं. तेव्हा महादेवाने याचं स्पष्टीकरण दिलं की जेव्हा तुम्ही पृथ्वीतलावरती पाऊल टाकलं तेव्हापासून आजपर्यंतच्या या यज्ञ समारंभापर्यंत सर्व गोष्टीमध्ये अर्धसहभागिता तुमच्या पत्नीची होती, मग या यज्ञामध्ये तिला अर्धभागिता का नाही? यावर ब्रह्मदेवाने सुद्धा सहमती दर्शवली आणि यज्ञकार्यामध्ये अर्धभागिता प्रसूती देवीला देण्यात आली. तेव्हापासून सर्व महापूजा, सर्व पूजा कार्यांमध्ये स्त्रीला सुद्धा अर्धसहभागिता असते. यज्ञ समारंभ उत्साहात पार पडला. दक्षराज प्रजापती, देवी प्रसूती आणि बाकी सर्व मुलींनी त्रिदेवांचे आशीर्वाद घेतले. त्रिदेव आता एके ठिकाणी आले होते. ब्रह्मदेवाने आपल्या हातून चूक कशी झाली आणि श्रीहरी विष्णूने महादेवाला तिथं उपस्थित राहण्यासाठी कसं त्वरेने पाठवलं, हे सर्व काही ते त्याच्यावर चर्चा करत होते. त्यांनी त्या सर्व गोष्टींवरती पूर्ण विचारविनिमय केला आणि त्यामुळे महादेवाने हे सांगितलं की आपण जी शक्ती शोधतो आहे, आपण ज्या शक्तीमुळे निर्माण झालो आहे, त्या शक्तीला आपण तिची उपासना केल्याशिवाय कसं प्राप्त करू शकतो? त्याची उपासना आपण केली पाहिजे. त्यामुळे त्रिदेवांनी तप करण्याचं ठरवलं, योग साधना करण्याचं ठरवलं. त्रिदेवांनी खूप घोर तप केलं. जेव्हा ते तप संपूर्ण झालं तेव्हा एक तेज प्रकट झालं. साकार रूपी ते आदिशक्तीचं तेज होतं. त्रिदेवांनी आदिशक्तीचे आशीर्वाद घेतले आणि ब्रह्मदेवानी सर्वात पहिले आदिशक्तीला हे विचारलं की माझ्या हातून जी चूक झालेली आहे त्याचा मला पश्चाताप आहेच, पण मी जेव्हा आणखी सृष्टी निर्माण करत होतो तर ती निर्जीव का होत होती? ती बनवताना, तिची रचना बनवताना मी अयशस्वी का होत होतो? ती सर्व सृष्टी अपूर्ण का बनत होती? पूर्णत्वास का जात नव्हती? तेव्हा देवी आदिशक्तीने हे सांगितलं की तुम्हाला जे ज्ञान प्राप्त आहे, जे तुमचा कार्यभार आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण शक्ती निर्मित होण्याकरता तुमच्यामध्ये त्या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यात असणं खूप गरजेचं आहे. त्याच तुमच्यामध्ये नाही आहेत, त्याच गोष्टी अपूर्ण आहेत, तर तुम्ही एखादी सृष्टी किंवा एखादी निर्मिती पूर्णत्वास कशी नेणार? त्या शक्तींशिवाय तुम्ही स्वयंभू कसे बनणार?